सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. आज अ, खूप छान दिवस आमच्यासाठी, चौदा एप्रिल. त्यानिमित्त श्री यश सत्यवान सरांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं, म्हणजे आपल्यासाठी दोन्ही म्हणजे खूप अतिउत्तम दिवस झाला आजचा. शिवाय गेली पंधरा दिवस आमच्या डोक्यात एकच विषय होतं की कार्यक्रम कसा होईल. गेली पंधरा दिवस झोप लागत नव्हतं. कंटिन्यू सहा ते सात जण आम्ही कंटिन्यू कॉन कॉल करत होतो. त्याच्यामध्ये संदीप दादा, संतोष दादा, संतोष बॉस, ओंकार कुर्णे सगळेजण कंटिन्यू करत होते की कार्यक्रम कशा प्रकारे करायचं, विद्यार्थी येतील नाही येतील. तसंच स- जसं संदीप दादाने सांगितलं की विद्यार्थी आले हस्ताक्षरमध्ये, नंतर रांगोळी स्पर्धेत दिवसभर बिचारे हैराण झाले आणि अचानक गेले सगळे उठून, पुन्हा येतील का नाही हे म्हणजे एक आस लागून होती. पण नशिबाने आले आणि गर्दी केले. परत तो मोमेंट बघितला की म्हणजे अनबिलिव्हेबल की खरंच येऊन परत सर्वजण आले. त्यामुळे म्हणजे पुन्हा एकदा म्हणजे असं वाटलं की चला, म्हणजे कार्यक्रम व्यवस्थित पार होईल. शिवाय सर, आपलं खरोखर मनापासून आभार, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जर आजच्या दहा वर्षापूर्वी आला असता तर बहुतेक तुमच्या बाजूला मी पण खुर्ची घेऊन बसलो असतो. बस एवढंच सांगून कार्यक्रमाची रूपरेषा आज खूप चांगल्या पद्धतीने राजरत्न तरुण मंडळ अध्यक्ष संग्राम कांबळे, उपाध्यक्ष राकेश कांबळे, खजिनदार संतोष कांबळे बॉस या सर्वांनी खूप छान पद्धतीने म्हणजे डेकोरेशन, कार्यक्रमाची रूपरेषा खूप चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार.